तर पुन्हा एकदा सफर स्वराज्याच्या या आपल्या मोहिमेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आत्ता आपण एका नवीन मोहिमेसाठी आलेलो आहे. तर आत्ता माझ्या मागे दिसायला हे कुंबळे म्हणून गाव आहे, तिथली शाळा आहे. तर तोरणा आणि राजगड जो आहे त्याच्या घेऱ्यामध्ये जी गावं येतात त्यात हे कुंबळे एक गाव आहे. तर या कुंबळे गावात आत्ता आपण पोहोचलो आहे आणि आता इथं आपण साहित्य किट वाटप करणार आहे.
काय आणलं तुला?
काय आणले त्याने? काय दिले तुला? हा, रेनकोट.
तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा सफर स्वराज्याच्या या आपल्या मोहिमेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आत्ता आपण एका नवीन मोहिमेसाठी आलेलो आहे. तर आत्ता माझ्या मागे दिसायला हे कुंबळे म्हणून गाव आहे, तिथली शाळा आहे. तर तोरणा आणि राजगड जो आहे त्याच्या घेऱ्यामध्ये जी गावं येतात त्यात हे कुंबळे एक गाव आहे. तर या कुंबळे गावात आत्ता आपण पोहोचलो आहे आणि आता इथं आपण साहित्य किट वाटप करणार आहे. तर ही आपली सलग चौथी मोहीम आहे. शालेय साहित्य वाटप किट जे आहे ते राहिलेलं ते आता आपण संपवतो आहे. याच्या आधी आपण 126 किट वाटलेले होते आणि आता इथं 3 शाळा आहेत. ही कुंबळे शाळा आहे, त्याच्यानंतर वाघमाची आणि बोपे अशा 3 शाळा आहेत. त्या तिन्ही शाळेत मिळून 35 किट वाटणार आहे आपण. तर 126 आणि 35 161 किट टोटल आपण वाटप करणार आहे. कारण 150 किटचे पैसे आले होते, त्यातनं आपण 161 किट वाटलेत. अजून म्हणजे अंगणवाडीच्या किटमध्ये काही पैसे शिल्लक राहिलेले, त्याच्यामुळे त्यातले हे किट वाढले. वरनं चटया आपण 4 चटया त्याच पैशातनं घेतल्या. रेनकोट मागच्या वेळेस 8 रेनकोट घेतलेले, तर ह्यावेळेसचे रेनकोट आपण घेतलेत. तर ह्याच्यासाठी एक अक्षता म्हणून इंस्टाग्रामवरनं एक जे आहेत ताई, त्यांनी अक्षता ताईंनी आपल्याला 5000 रुपये दिले होते. तर त्यांच्या त्या 5000मध्ये हे आपण एक 28-29 रेनकोट घेतलेले आहेत ह्या मुलांसाठी. तर ते रेनकोट पण आत्ता आपण वाटप करणार आहे आणि शालेय साहित्य किट अशा दोन्ही गोष्टी आपण वाटप करणार आहे. तर आनंद खूप आहे. 5 जण आपण हा 5 जणांनी मिळून प्रवास सुरू केला आहे. यावेळेस पण 5 जण आहे आम्ही, बाकीच्या मेंबर मिसिंग आहेत पुन्हा एकदा. तर बघू आजचा एक पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवेलच किती दुर्गम भाग आहे, कशा पद्धतीने इथं पोहोचलो आणि पुढच्या शाळा पण किती दुर्गम भागामध्ये आहेत. तर चला बघू आजचा आनंद तुमच्यासोबत आम्हाला शेअर करायला. चला.
आपल्या शाळेमध्ये आज सफर स्वराज्याची या ग्रुपतर्फे आपल्या या दुर्गम शाळेमध्ये म्हणजे दुर्गम शाळेमध्ये विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यासाठी ते पुण्याहून आलेले आहेत. त्यामुळे आपण कसं माहिती आहे का, त्या सर्वांचं आपल्यातर्फे स्वागत करू.
तसं ह्या दुर्गम भागामध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे शिकण्याची एवढी आवड असते, ह्या विद्यार्थ्यांमधले एवढे म्हणजे एवढे पोटेन्शियल जास्त आहेत की ह्या विद्यार्थ्याला जर सगळ्या सुखसोयी जर भेटल्या, आपण पुणे मुंबईतली मुलं काय म्हणतो त्यांच्यापेक्षा आता ही आमच्या शाळेतली, आता तुम्हाला एवढे दुर्गम विद्यार्थी वाटतात, गेल्या वर्षी ह्याच मुलांनी कबड्डीमध्ये जिल्हा स्तरावर गेले होते, म्हणजे केंद्रावर पहिला आले, पुन्हा बीटवर आले, बीटच्या नंतर तालुका स्तरावर आले, तालुक्याच्या नंतर जिल्ह्यावर गेले. पण जिल्ह्यामध्ये अख्ख्या जिल्ह्यातली मुलं कसं जरा तिथं म्हणजे वयानं थोडे म्हणजे मोठे असल्यामुळे तिथे नाही आले, पण त्यांचे म्हणजे तुम्ही विचार करा की जिल्हा स्तरावर असल्या दुर्गम भागातले विद्यार्थी जात म्हणजे त्यांच्यामध्ये किती पोटेन्शियल हुशारीमध्ये म्हणतात. ह्यांच्यामध्ये कसं असतं, करण्याची कुवत असते, फक्त त्यांना सगळ्या सुखसोयी नसतात. मग आता तुम्ही ज्यांना जे आता तुम्हाला तुमच्या परीनं तुम्ही जे काही दिलं त्यांचं असंच ह्यांना सांगतो की बाबा जे काही साहित्य मिळालं त्या साहित्याचा पुरेपूर उपयोग करून तुम्ही तुम्हाला जे संधी मिळतात त्या ह्याचा साहित्याचा वापर करून पुरेपूर <clears throat> चांगल्या पद्धतीने वापर करून चांगले जीवन घडवावं. आणि सगळं काही काही जर आणखी पाहिजे असलं तर मागू शकता तुम्ही.
इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपण एक सफर स्वराज्याच्या मार्फत नवीन एक जे शालेय साहित्य किट मोहीम आहे आपली ती घेतलेली आहे. तर आत्ता आपण एक वेगळ्या दुर्गम भागात आलेलो आहे. मागे ज्या तुम्ही बघितलं असेल रायरेश्वर असेल, राजमाची असेल, तर आत्ता आपण आलो आहे तोरणा आणि राजगडच्या घेऱ्यामध्ये असलेले कुंबळे नावाचे जे गाव आहे तिथं आपण आत्ता येऊन पोहोचलेलो आहे. हा पूर्ण दुर्गम भाग आहे. तर इथं आत्ता आपण हे शालेय साहित्य किट वाटणार आहे. तर ह्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. तर आत्ता शाळेमध्ये स्वागतगीत झालेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. तर छान प्रकारे मुलांनी स्वागतगीत म्हणलेलं आहे आणि आमचं स्वागत केलेलं आहे सगळ्या टीमचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरांनी आत्ता सांगितलं ज्या पद्धतीने की मुलांमध्ये किती कौशल्य आहे, तर ते जिल्हास्तरीयला या इथून जाऊन ते तिथल्या लोकांवर तेवढ्या मुलांवर कॉम्पिटिशन देत आहेत. तर अशा वेळेस इकडच्या साईडला तुम्हाला दिसतील सगळे त्यांनी जे आत्तापर्यंत ट्रॉफीज आणि सन्मानचिन्ह भेटलेले त्यांना, प्रथम क्रमांक, तृतीय क्रमांक असे. तर हे म्हणजे खूप म्हणजे समाधानकारक गोष्ट इथं आल्यानंतर सरांकडनं ऐकल्यानंतर इतकं भारी वाटलं की आपण ज्या भागात आलोय, ज्या दुर्गम भागात आपण मदत घेऊन आलो, तर इथली लोक म्हणजे इथली मुलं असतील त्यांच्याकडे इतकं कौशल्य आहे, तर मग आमच्या वतीने आम्ही इथून पुढं पण फक्त हे किट पुरतंच मर्यादित न राहता तर वर्षभरात ज्या काही गोष्टी लागतील यांच्यासाठी तर त्या आपण पुरवण्याचा नेहमीच प्रयत्न करू. आणि या शाळेमध्ये परत परत येण्याचा तुम्ही आम्हाला संधी द्यावी हीच आमची इच्छा आहे. आणि आम्ही येत राहू आणि ज्या काही गोष्टी आता खेळांमध्ये जर त्यांना काही लागणार असेल तर ते पण आपण पुरवू, कारण त्यांचं जर कौशल्य आता आहे ते जर शहरी भागात येऊन जर तिथल्या मुलांना कॉम्पिटिशन देत असेल, तिथं ते वर्चस्व गाजवत असेल, तर त्यांच्या ह्या गोष्टींसाठी आपण त्यांच्या पाठीवरती थाप दिली पाहिजे. आणि तुम्ही हे सगळं करून घेताय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे, शिक्षकांचे सगळ्यांचे आभार की तुम्ही ह्या मुलांमध्ये हे गोडी निर्माण केली. तर ही गोडी कायम अशीच राहावी हीच आमच्या टीमच्या वतीने, त्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर असेल सेवेसाठी. तर आम्ही इथून पुढं पण ज्या काही गोष्टी लागतील तुम्ही ज्यावेळेस आम्हाला सांगताल त्यावेळेस आम्ही ती मदत घेऊन येण्याचा 100% प्रयत्न करू. कारण मागच्या 2-3 शाळेत पण आम्ही दुर्गम भागातल्या तेच सांगितलं, हे फक्त शालेय साहित्य किट वाटलं आणि डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटू असं न करता तर त्या शाळेचं पालन तत्व आपण घ्यायचं आहे. म्हणजे वर्षभर ज्या काही गोष्टी लागतील त्यांना की त्या आपण पुरवत राहू, जेणेकरून त्यांच्या पण उज्ज्वल भविष्यासाठी आपण कुठंतरी खारीचा वाटा उचलला असं आपल्याला समाधान वाटेल. तर तो प्रयत्न नेहमी आमच्या टीमचा असेल. आणि हा कार्यक्रम इथं सुरू करायसाठी मी पुढं सरांकडे माहिती देतो. तर आत्ता आपण साहित्य किट वाटप झालेलं आहे आणि मुलांना इथले आपण रेनकोट पण आणलेले आहेत. तर आता इथल्या शाळेतले रेनकोट आपण बाजूला काढलेले आहेत. तर इथल्या शाळेतले रेनकोट आत्ता वाटप करणार आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचे जे शाळा आहे वाघमाचे आणि त्यानंतर बोपे, अशा त्या दोन शाळेत पण वाटप करणार राहिलेले किट वगैरे. तर आत्ता रेनकोट वाटप करायला सुरुवात करूयात आपण.
काय आणलं तुला? काय आणले त्याने? काय दिले तुला? हा, नेकोट.